नमस्कार मंडळी, कुणबी कोकण चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे आणि आपण आहोत पनवेल या ठिकाणी. पनवेल कोणार्क गार्डन चींध्रन या ठिकाणी आहोत. तो आमचं रेसिडेन्स एरिया आहे. मी स्वतः या ठिकाणी राहायला आहे. जवळपास 5000 फ्लॅट या ठिकाणी होणार आहेत. बरेचसे फेस या ठिकाणी होणार आहेत. त्याच्यामध्ये तीन फेस पूर्ण झालेले आहेत. आमचा पहिला फेस आहे कोणार्क गार्डन चींध्रन आणि हा एक छोटासा आपण शॉप या ठिकाणी टाकलेला आहे. बरेचसे शॉप चालू झालेले आहेत. खाली पूर्ण शॉप आहेत आणि गारमेंटमध्ये हा पहिला शॉप आहे. या ठिकाणी सर्व प्रकारचे कपडे आपल्याला या ठिकाणी भेटणार आहेत. लेडीज, जेंट्स आणि लहान मुलांचे कपडे, स्पेशल लहान मुलांचे फॅन्सी कपडेसुद्धा आपण या ठिकाणी ठेवतो आहे. परी कलेक्शन सेंटर म्हणून आपण कोणार्क गार्डनमध्ये हा आपला शॉप आहे आणि सर्व प्रकारचे कपडे आपल्याला या ठिकाणी भेटणार आहेत. जेंट्समध्ये तुम्हाला ट्राउझर भेटेल या ठिकाणी, जीन्स भेटेल, नंतर फॅन्सी शर्टसुद्धा आपण या ठिकाणी ठेवलेले आहे. त्याच्याबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे कलरमध्ये, प्रिंटेडमध्ये, प्लेनमध्ये तुम्हाला शर्ट भेटणार आहेत. सर्व साईज या ठिकाणी अवेलेबल आहेत. लेडीजमध्ये तुम्हाला सर्व ड्रेस मटेरियल, ड्रेस, नंतर पेटीकोट, कुर्ती, लेगीज, त्याचबरोबर ड्रेसमध्ये फॅन्सी ड्रेस आपण या ठिकाणी ठेवलेले आहेत बरेचसे. फ्रॉक, मुलींचे फ्रॉक आहेत, फॅन्सी फ्रॉकसुद्धा आहेत लहान मुलींचे. साड्यांमध्ये खास साड्यांचे मॅचिंग सेंटरच आपल्याकडे आहे. साड्यांमध्ये खूप साऱ्या व्हरायटीज आपल्याकडे आहेत. 150 रुपयापासून साडी आपल्याला या ठिकाणी भेटते ती 4000 रुपयापर्यंत. पैठणी, शाळू तुम्हाला पाहिजे तशी साडी भेटणार आहे. सहावारीमध्ये, नऊवारीमध्ये सुद्धा डबल घोडा तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. काठपदरी भेटणार आहे. जशा प्रकारची पाहिजे त्या पद्धतीची साडी तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल आहे. त्याचबरोबर तुम्हाला गिफ्ट देण्यासाठी सुद्धा आपल्याकडे खूप साड्या या ठिकाणी अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये लग्नासाठी तुम्ही सहावारी मध्ये पिवळा पातळ, हिरवा पातळ तो सुद्धा आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. खूप लेडीज व्हरायटीजमध्ये बऱ्याचशा वस्तू आपण ठेवलेल्या आहेत. जेंट्समध्ये या ठिकाणी हाफ पॅन्टपासनं बरमोडापर्यंत, नाईट शूटपासनं आपण ठेवलेले आहेत. बरमोडा चांगल्या क्वालिटीचा आपल्याला या ठिकाणी बरमोडा ठेवलेले आहेत. बहुतेकसे कपडे आपण एक चांगल्या क्वालिटीचे ठेवलेले आहेत आणि ही सुरुवात केलेली आहे आपण. चांगला सहकार्य या ठिकाणी आपल्याला कडून मिळणार आहे, मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो की खरोखरी हा पहिलाच शॉप आहे गारमेंटचा, सुरुवात केलेली आहे. जसं पाहिजे तसं या ठिकाणी प्रतिसाद नाही, 2 महिने झालेले आहेत. तर सर्वांनी कोऑपरेट करा आणि हा गारमेंट आणि कमीत कमी किमतीची कपडे तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. Napkin, towel, shirt piece, blouse piece, सर्व कपडे या तुम्हाला एकाच दुकानामध्ये या ठिकाणी भेटणार आहेत. तर परी कलेक्शन सेंटर, कोणार्क गार्डन या ठिकाणी तुम्ही व्हिजिट द्या आणि कपडे खरेदी करा. निश्चित कमी किमतीमध्ये चांगल्या क्वालिटीचे कपडे देण्याचं काम आमचं असेल. तर भेट द्या पनवेल. धन्यवाद, धन्यवाद.